बेळंकी ग्रामपंचायतीत कोट्यवधीचा भ्रष्टाचार, ग्रामस्थांचा आरोप, चौकशीची मागणी अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा. मिरज तालुक्यातील बेळंकी ग्रामपंचायतीत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी विभागीय आयुक्त तसेच सांगली जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन अनियमिततेचा तपास करावा अशी मागणी केली आहे. ग्रामपंचायतीत पंधरावा वित्त आयोग, ग्रामनिधी तसेच विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्मशानभूमीतील गटार बांधकाम, बांधकाम परवान्यांची बोगस मंजुरी तसेच टेंडर प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव या सर्व बाबींमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. सरपंच व संबंधित अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत निधीचा गैरवापर करून जनसुविधा व नागरी विकास कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या संदर्भात तानाजी जाधव, रवींद्र गायकवाड, विजयकुमार गायकवाड, संजय माने आणि संजूदादा गायकवाड यांनी प्रशासनाला निवेदन सादर केलंय. त्यांनी ग्रामपंचायत सरपंचावर ग्रामपंचायत नियम एकोणचाळीस अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणात तात्काळ चौकशी न झाल्यास येत्या सोमवारपासून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
मी भीमराव शामराव गायकवाड, बेळंकी ग्रामस्थ. आज बरेच दिवस झालं बे ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करून, वारंवार माहिती मागून कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. आज बऱ्याच प्रमाणात कामात अनियमितता, स्मशानभूमीचं सुशोभीकरण असू दे, घनकचरा व्यवस्थापन असू दे किंवा गटारीचं बांधकाम असू दे, कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही दिली जात नाही आणि यात भ्रष्टाचार भरपूर दिसतोय. मग सुशोभीकरणाच्या नावाखाली ग्रामपंचायतचं होतं ह्याचं स्मशानभूमीचं होतं ते बांधकाम पण उद्ध्वस्त करून पाडून टाकण्यात आले. त्यामुळं लोकांची गैरसोय, इथं सरळ यायला वाटणं, रस्ता नाही रस्ता नाही अशी परिस्थिती झाली आहे. मोठमोठं खड्डं काढून ठेवल्यात, त्यात बांधकाम नाही, साफसफाई नाही, एकदम अशी दुरावस्था करून टाकल्या. हिची चौकशी करायला गेलं तर कोण काय माहिती देत नाही. कुठल्या माहितीच्या अधिकाराखाली कागद मागितलं, कुठली फाईल मागितली तर सगळ्या फाईल गायब आहेत, कुठले कागद दिले जात नाहीत, कुणाची चौकशी कुठनं केली, फार वरपर्यंत जरी चौकशी लावली तरी पण कोण काय तिची दखल घेत नाही. त्यामुळे ये येणाऱ्या तेरा तारखेला आमचे तानाजी जाधव, आम्ही सर्व सहकारी उपोषणाचा निर्धार केला आहे. त्याप्रमाणे आम्ही उपोषणाला बसून मग तर कोण याची दखल घेते का हे आम्हाला प बघायचं आहे.